हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? टायमिंग दाखवते किती झालेले आहेत, म्हणजे किती वाजलेले आहे दाखवते. 1 वाजलेले आहे. तुमचे दादा आलेले आहेत, अजून घरी आलेले नाही आहेत. आता सागर गेलाय आणायला त्यांना. तर माझ्या मते 1.25 महिन्यातून तुमचे दादा आज आम्हाला दिसणार आणि आम्ही त्यांना बघणार. सोबत पाहुणे पण आपले जे आहेत ते पण यायला लागलेले आहेत. माझं सगळं टोटली काम झाले, अगदी मशीन असू दे, भांडे असू दे, स्वयंपाक थोडा लास्टला ठेवलेला. म्हणलं आता दादा येतात, आज शनिवार, पोरं पण आली लवकर. म्हणलं काय करायचं आहे उगाच बनवून, कारण सकाळी डबा नव्हता, त्यामुळे सगळी झाड झटक आवरून पूर्ण सगळं हे करून घेतलं. आणि मग म्हटलं थोडंसं तुमच्या दादासोबत वेळ घालवता येतोय. मुलं पण आज आलेले आहेत शनिवार असल्यामुळे लवकर, त्यांना पण थोडासा वेळ घालवा येतोय. तर बघूया आता दिवसभराचं जे काय असेल ते मी तुम्हाला शेअर करेनच. भाजी चपाती जे काय असेल ते म्हटलं जेव्हा येतील तेव्हा करूया. स्वयंपाकाचं म्हटलं जेव्हा येतील तेव्हा करूया.
तर आरू जो आहे ना भरपूर दिवसातून पप्पाला बघितल्यानंतर इमोशनल झाला. पण शेरूचं मला अजिब वाटलं, कारण शेरू ना पलीकडच्या जे रिकामं घर आहे ना त्याच्या बाहेरच्या साईडला झोपलेला होता. कारण त्याला रिकामं सोडलं ना मी, तो इथं तिथं बऱ्याच जागी झोपतो, थोडंसं फिरतो. आणि त्याने कुठून बघितलेलं काय माहीत, मला खरंच शेरूचं हे वाटलं की तो लगेच पळत आला. आणि दादा आल्यानंतर ना शेरू घरातून हलला नाही, एरवी पट्टा वगैरे काढून जात होता, पण आज ना पूर्ण दिवस मी लक्ष देऊन बघितलं, जागेवरच होता.
बघू तुम्ही जाताना जसा होता तसा आहे का?
तब्येत जरा उतरले ना?
हा, तब्येत खराब झाल्या. हा.
उतरले.
उतरल्या ना रे तब्येत?
हॅलो.
मी म्हणते जास्त झाले.
नाही.
तुम्हाला उतरले.
उतरल्या का? अजून आंघोळ केलेली नाही, टी शर्ट घातला म्हणून काय? केस काय एवढं कमी करून टाकले? इकडे आल्या ना वेळ मिळत नाही तुझं, लगेच सण सुरू.
अगं ते केस असले चिकट लोळवायची.
घामानं म्हणून पाकच एवढं कमी करून टाकले.
घामानं नव. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हम उमरासने खूप सारं प्रेम.
खूप सारं प्रेम.
ठरलेला डायलॉग.
डायलॉग.
तर
बर, कसं गेला तुमचा राजकोट प्रवास?
प्रवास तसा म्हणला तर चांगला पण आणि वाईट पण. बरोबर 48 तास लागतात जाग्यावर. 48 तासात तिथं आपण पोचतोय आणि 48 तासात रिटर्न. तिथून नाही बाँड्री जवळ आहे, पाकिस्तान बाँड्री.
किती जवळ आहे तरी?
200 का किती किलोमीटर होते काय बाँड्रीवर?
जाऊन येचाल का नाही?
आम्ही सुरतमधनं निघाल्यानंतर म्हणतात की दिवस एखाद्याचा खराब जर असेल, एखाद्याचा म्हणजे सगळ्यांचंच होतं आमच्या, तर कुठून ना ते संकट येतं.
काय करू?
तुमचे दादा गोरे झाले तर खरं तिकडे गेल्यावर.
घाम घाम जाऊन जाऊन.
हां, तर सुरतमधून बाहेर पडलो, ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये एवढी गर्दी, बसायला जागा नाही. त्याच्यानंतर बुकिंग केलं होतं, परंतु तात्कालमध्ये होतं, ते काय अजून कन्फर्म झालं नव्हतं. आणि आता नियम काय निघाला आहे 8-10 दिवसापूर्वी की जे तात्काळ हे केलेलं असतं तिकीट त्यांनी जनरलमध्येच बसायचं, स्लीपरमध्ये जायचं नाही. आणि काल असा घटना घडली ना की एवढी गर्दी होती की ते पॅसेंजरच्या डब्यात ना दोन माणसं म्हणजे पहिला आजारी असतील ती, तर गुदमरून मेलीत ट्रेनमध्येच.
रात्री सांगितल्यानंतर.
हां, आणि त्यांच्यामुळं का नाही ते मेल्यानंतर सगळ्या ट्रेनमध्ये जेवढे तात्कालची लोकं होती, जी कोण स्लीपरमध्ये जाऊन उभारलं होतं, कोण ह्याच्यात जाऊन उभारलं होतं, तर त्या लोकांना रेल्वे पोलिसांनी ना अक्षरशः बदडून बाहेर काढलं. का तर तो नियम निघालेला आहे, कोणाला माहिती आहे कोणाला नाही. आणि आमच्या तर बॅगा सर्व उचलून बाहेर फेकल्या.
बापरे.
हां, कारण का ती घटनाच घडली होती का तशी. आणि बॅगा फेकल्या बरोबर आम्ही म्हणजे गुजरात बाँड्री म्हणजे वापी म्हणून गाव आहे, त्या स्टेशनवर आम्हाला खाली उतरवलं. ट्रेन गेली. आता आमच्या डोक्यात काय की घरला जायचं कसं. मग तिथून एक रिक्षावाला एक चांगला दादा गाठ पडला. तो म्हणला तुम्हाला काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला ट्रॅव्हलच्या ह्याच्याबद्दल पोचवतो. त्यानं कसं बसं आम्हाला ट्रॅव्हलच्या इथं पोचवलं. ट्रॅव्हल्सवाल्यांनं पण काय शाळा केली आमच्या, म्हणजे काय म्हणतात की आडला हरीचा का नाही, त्यानं फायदा काय घेतला.
अडला हरीत.
तिथून आम्हाला 1000 रुपये तिकीट सांगितलं. बरं ठीक आहे, म्हणलं आता 1000 रुपये जातात तर जाऊ देत, पण तो हे सांगितलं नाही की ती नॉन AC आहे, कोचिंग वगैरे काय नाही व्यवस्थित, अशी गाडी आहे ते सांगितलंच नाही त्यानं. आणि आम्ही ज्यावेळेस ट्रॅव्हल्समध्ये बसलो तर चार्जिंग लावायला पॉईंट नाही, AC नाही.
पैसे तर घेतले सगळे एसीचे.
आता पैसे भरले आपण सगळे. जे AC कोचिंगला जे तिकीट होतं तेच तिकीट आपण घेतलं, आपल्याकडून घेतलं. तर पोरं लागली ओरडायला. मी म्हणलं बघा म्हणलं आपला दिवस आजचा खराब आहे, टेन्शन घेऊ नका.
फायनल घरी पोहोचला व्यवस्थित ते बरं आहे.
तिथून आलो तर त्या ट्रॅव्हल्सवाल्यांना ना जे पार्सलचे जे हे असतात ते मुलूकभर भरलं होतं, जास्त भरलं होतं गाडीत. आणि गुजरात बाँड्रीला गाडीचं वेट म्हणजे ओव्हरलोड गाडी आहे का हे चेक केलं जातं. त्या ट्रॅव्हल्सवाल्यांना आम्हाला जवळजवळ तास सव्वा तास आम्हाला त्या गाडीतून खाली उतरवलं. का तर माणसांचं वजन कमी करायसाठी गाडीतलं.
दे देवा.
काय तिथं येऊन आम्ही बरोबर सव्वा तास तिथं अक्षरशः कंटाळून कंटाळून बसलो. पोलीसवाला आला, तो विचारला इथं काय बसला?
काय आता त्याला सांगावं तर त्या ट्रॅव्हल्सवाल्या झालं.
देवा.
काय म्हटलं, ट्रॅव्हल्स पंक्चर झाल्या साहेबजी, म्हणून बाहेर थांबलो, म्हणलं पंक्चर काढ. मग तो गेला कसा तर करून. तर कालचा दिवस असा होता.
आणि हे काय झालं सांगते.
एक मौल्यवान गोष्ट अशी होती की तुमच्या दादाच्या स्वप्नात ध्यानीमनीसुद्धा नव्हतं द्वारकाचं दर्शन झालं, द्वारका नगरीचं.
दर्शन द्वारकेच.
तर एक म्हणजे काय की आपल्या नशिबात असणार आहे, श्रीकृष्णानं बोलवून घेतला असणार आपल्याला तिथे पतूर, म्हणून दर्शन छान झालं एकदम मस्त.
दर्शन झालं.
मंदिर वगैरे सगळं चांगलं आहे. समुद्र वगैरे.
काय आणलं का नाही आम्हाला आमच्या फॅमिलीला शूट करून?
शूट करून होय, शूट करून आणले की.
ट्रॅव्हल्सने गेलेले होते, ट्रेन होती. जसं मी म्हणले की 2 दिवस पुढं काम गेल्यामुळे त्यांनी बुकिंग केलं नाही, कारण हातातलं काम संपल्याशिवाय तर आपण बुकिंग करू शकत नाही आणि एवढ्या लांबचं काम पुन्हा तर जाऊन करू शकत नाही निम्मं सोडून. म्हणून यांनी काय केलं की म्हणले इमर्जन्सी काढूया तिकीट पुन्हा. आणि यांचा प्लॅन काय झाला की सुरतमध्ये जायचं, सुरतला जायचं शॉपिंगला. आता रक्षाबंधन आहे, ती सगळीच तयार झाली.
बघा, रक्षाबंधन पण होती आणि सुरतला गुजरातला गेलतो म्हणल्यानंतर बायकोला काहीतरी आणलं पाहिजे, महिन्याभराचा रुसवा काढला पाहिजे.
मग ह्या सगळ्या मग ह्या सगळ्या ह्याच्यात ना यांनी काय केलं, तिथून द्वारकेचं दर्शन घेतलं, राजकोट टू द्वारका आणि द्वारका टू सुरत असा प्रवास केल्यामुळं त्यांचं हे एवढं हाल झाले.
काय?
डायरेक्टली आले असते तर हाल झालं नसतं. पण असो, जे झालं ते चांगलं झालं, काही अनुभव देऊन गेलं. महिनाभरात ह्या तोंडाला ना कुलूप होतं, भांडायलाच मिळालं नाही.
<laughs>
अशी जीभ फडफड फडफडफड करते.
चालतंय. माझे पण कान आतुरलेत.
आणि माझे कान आहे ना टोमणं ऐकायला असं हे झालेले आहेत. पण तुमच्या दादा आल्या आल्या जे रडत होते म्हणता, म्हणजे असे पुरुष लोक असे नसतात हो.
अरे कसं असते, फॅमिलीपासून लांब राहिले की माणसाला वाईट वाटतच.
केलं.
किती आगाऊपणा केला रे?
लय.
हा,
नो लिमिट.
की काय सगळं अंगावर सगळं डागच पाडून घेतलंस. हा बाबू, काय केलं ते? नुसती भांडणं करून आलायस? हा, नुसती भांडणं करून आलायस? असा आगाऊपणा करायला तुम्ही. काय झालं?
मी नाही म्हणणार.
अगं शेरू, चला ग, चल चल चल. नाही नाही पप्पा, चल.
पुढे घ्यावं जरा गाडी तुम्ही.
म्हणतात ना कोणाचं काय तर कोणाचं काय. एकतर दादा आल्यानंतर गाडी चालू करत होते, एक तास गेला कारण त्याच्यामध्ये पाणी गेलेलं होतं, ते पाणी वगैरे काढण्यात कशी बशी चालू झाली. तर शेरूची घाई 4 वेळा चढत होता, 4 वेळा आम्ही उतरवून घेत होतो, कारण त्याला पण आता सव्वा महिना ते 1.5 महिना झालं बसायला मिळालं नव्हतं, त्यामुळे त्याचं एक गडबड होती की मला बाहेर घेऊन चला. हे टायमिंग होतं थोडंसं दुपारच्या पुढचं. मी ना संध्याकाळचा स्वयंपाक जो होता तो आतापासूनच सुरुवात केलेली होती. म्हटलं एक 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 जे काय असेल ना आपल्या भाजी वगैरे जे आहे ते आवरून घेऊया. डाळ मी आधीच लावून ठेवलेली होती, त्यामुळे ते थंड झालेलं होतं आणि लगे हात वरण फोडणीला टाकलेलं आहे. वरण एकदम साधं घातलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये जे काय तुम्हाला धना पावडर, जिरा पावडर बरेच जण टाकतात, मी टाकलेलं नाही पण टाकू शकतो, त्याने सुद्धा खूप छान चवीला होतं. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे आणि हळद. एकदम छान असं वरण जे होतं ते झालं. मुलांना तर वरण असं भरपूर सारं आवडतं. दोन भाज्या समजा तिखट असेल तर वरण हे अवश्य जरूर असावं, चव थोडीशी जेवणाची वाढते. आईनं ना शेंगा आणलेल्या होत्या ना, त्याच्या शेंगा तिनं सोलून त्या बिया भरून ठेवून गेलेली होती, त्यातल्या थोड्याशा शिल्लक राहिलेल्या होत्या. सकाळीच मी कुकरला लावून घेतलेल्या होत्या. कांदा टोमॅटो भरपूर सारा मी वापरलेला आहे, व्यवस्थित भाजून घेतला आणि थोडंसं आपला मसाला ज्याच्यामध्ये खोबरं, लसूण, आल्याचा एखादा तुकडा आणि कोथिंबीर छान वाटण बनवून आहे ना व्यवस्थित भाजलं तरी बघू शकता बऱ्यापैकी सुटलेलं आहे. मसाला जो आहे तो बऱ्यापैकी भाजलेला आहे. टोमॅटो अशा वेळेला विरघळतो आणि मग त्याच्यामध्ये ही बघू शकता बऱ्याच जणींनी ह्याला वेगवेगळी नावं दिली, म्हणजे ज्याच्या त्याच्या भागामध्ये जसं तसं नाव असेल तशा हिशोबाने.
तर मी तुम्हाला सकाळपासून आत्ता भेटत आहे. टायमिंग किती? 6:45 वाजलेले आहेत. तुम्हाला आत्ता भेटत आहे कारण माझं दुपारचं व्हिडिओचं काम, त्याच्यानंतर पुन्हा इव्हिनिंगची कामं सगळी उरकून घेतली. म्हटलं वेळ घालवण्याचा अर्थ नाही आहे, कारण इथून पुढं आणि पुन्हा स्वयंपाक वगैरे आहे.
काल व्हिडिओ आला नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला आज शुभेच्छा देत आहे की रक्षाबंधनच्या माझ्या ताईंना, मैत्रिणींना, दादांना, सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा. मला जे जे साहित्य पाहिजे होतं ना तुमच्या दादांना मी आणायला लावलेलं होतं, म्हणजे जे जे संपलेलं होतं ते ते. आपल्याकडे ना कटिंगमध्ये पनीर मिळतं, म्हणजे लादीपेक्षा ना हे पनीर बेस्ट वाटतं, कारण कट करताना तुटायचा फुटायचा काहीही त्रास नाही.
तर याच्यामध्ये ना काजू, तीळ आणि टरबुजाच्या बिया, आपण त्याला काय म्हणतो, मगजच्या बिया. आणि याच्यामध्ये खसखस जर असेल तर बेस्टच, पण माझ्याकडे खसखस नाहीये. बेस्ट टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची.
पनीर मी तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच तेलामध्ये ना जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे.
वाटण जे घेतलेलं आहे ते कांदा आहे, टोमॅटो आहे, आलं, लसूण, कोथिंबीर एवढ्याची सुरुवातीला पेस्ट जी होती ना ती मी करून घेतली. फक्त एवढंच झालं की माझं कांदा जास्त असल्यामुळे दोन पार्टमध्ये मी ते कट करून घेतलेलं आहे. चवीनुसार आणि सगळ्या ह्याच्यानुसार आपले जे काही घरगुती मसाले आहेत, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिरची पावडर, घरचं काळं तिखट त्या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि झाकून ठेवून व्यवस्थित ती जी ग्रेव्ही आहे ना ती भाजू दिलेली आहे. आणि याच्यामध्ये मग ते पनीर जे पाण्यासाठी मी ओतून देते, कारण का ऑलरेडी आपण ते पाणी चांगलंच घेतलेलं असतं, त्यामुळे ते पाणी याच्यामध्ये जरूर वापरायचं. आणि तुम्ही सांगितल्यापासून ना जे फ्रोझन मटर आहे ना ते धुवून घेतलेलं आहे. आणि यावेळेला मी मसाला वापरला आहे, कारण मी जेवण जे बनवत आहे ते पाहुण्यांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी पनीरचा मसाला जो मिळतो ना तो वापरलेला आहे. रेग्युलर घरातल्या ह्याला वापरत नाही आहे. त्याच्यानंतर साधा सिंपल जिरा राईस मी बनवलेला आहे. जिरा राईसमध्ये कोण कांदा घालतं न घालतं, पण आपण ना आपल्या चवीनुसार आणि आपल्या घरातले किंवा आपल्यात येणाऱ्या पाहुण्यांच्या आवडीनिवडी आपल्याला माहीत असतात रेग्युलरच्या, त्या हिशोबानं मग मी त्याच्यामध्ये थोडंसं काजू टाकलेले आहेत. हिरवी मिरची पेस्ट करून बरेच जण घालतात. हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट करूनसुद्धा मसाल्यामध्ये खूप छान फ्लेवर येतो. तांदूळ जे आहे ते धुवून टाकलेले आहेत. अंदाजे पाणी घेतलेलं आहे आणि भाताचं जर प्रमाण म्हणलं तर 1.5 पट मी पाणी घेत असते. म्हणजे 1 ग्लास समजा तांदूळ असतील तर जवळजवळ 1.5 ग्लास आपल्याला पाणी गेलं पाहिजे. त्याच्यापेक्षाही थोडंसं जास्त ओतायचं, कारण जुना नवीन तांदूळ याच्यामध्ये फरक असतो. आणि सगळ्या भाज्या सगळं करून घेतल्यानंतर मी पीठ मळून घेतलेलं आहे, कारण कसं पाहुणे यायला अजून थोडासा वेळ होतो. पीठ भिजवून ठेवलं, त्याच्यानंतर थोडंसं किचन उरकून घेतलं आणि शेवटला बनवत आहे कस्टर्ड. साधं सिंपल फ्रूट्स होते, वेळ मिळाला तर कट करून टाकणार होते, नाहीतर मग ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते ॲड करणार होते. त्याच्यासाठी कस्टर्ड पावडर जी आहे ती पाण्यामध्ये किंवा थंड दुधामध्ये मिक्स करायची. जेव्हा दुधाला उकळी येते ना तर त्याच्यामध्ये ओतायचं आहे. एकदम साधं सिंपल कस्टर्ड बऱ्याच जणांना आवडतं, पण बऱ्याच जणांना आवडत नाही. याच्यामध्ये टेस्ट आणायची असेल तर थोडासा खवासुद्धा खिसून घालू शकतो किंवा दूध पावडरसुद्धा ॲड करू शकतो. असो, याच्यानंतर बाकीचं उरकून घेतलं. मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.